नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला सँडविचसाठी लागणारी हिरवी चटणी कशी बनवतात हे दाखवणार आहे. त्यासाठी एक मोठी जुडी कोथिंबीरची निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्ध लिंबू घेतलेला आहे. 1.5 इंच आलं घेतलेलं आहे. 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 मोठे चमचे भाजलेल्या चण्याची डाळ घेतलेली आहे. अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. थोडंसं मीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर जाडसर कापून घेतलेली आहे. आलं आणि लसूण हे जाडसर तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिरचीचेही तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि जाडसर चिरलेली कोथिंबीर घालत आहे. भाजलेली चण्याची डाळ, ह्यामध्ये मी आता चाट मसाला, जिरे पावडर, मीठ आणि यावर थोडी राहिलेली कोथिंबीर आहे तीही घालत आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. ही चटणी वाटण्यासाठी मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, परंतु अर्धा कप पाणी न वापरता याच्यामधील मी थोडं पाणी चटणीत घालणार आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. मिक्सरमध्ये चटणी वाटून घेतलेली आहे आणि ह्या चटणीसाठी मला पाव कप पाणी लागलेलं आहे.
ही चटणी मी आता बाउलमध्ये काढून घेत आहे. आपली सँडविचची हिरवी चटणी तयार झालेली आहे. सँडविचसाठी लागणारी हिरवी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण साधं सँडविच, टोस्ट सँडविचसाठी वापरू शकता. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स करावं. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.